नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, 1% Traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आतापर्यंत ब्रेकआउट कसा असतो, ट्रेंड कसा आयडेंटिफाय करायचो, त्यासोबतच 9 EMAची स्ट्रॅटर्जी, स्टॉप लॉस कशा प्रकारे ठेवायचा, हे सर्व काही आपण शिकून घेतलं आहे. पण याच्यामध्ये जर आपल्याला कंटिन्युअसली आपल्या माइंडसेटमध्ये इम्प्रूव्हमेंट करायची असते तर आपल्याला Trading Journal बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता ट्रेडिंग जर्नलचं जवळपास कोणी महत्त्व सांगतो, कोणी सांगत नाही, पण ट्रेडिंग जर्नलमुळे एक काम काय होतं सांगतो. समजा एक महिन्याने जेव्हा तुम्ही ट्रेडिंग शीट उघडता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की तुम्ही 1 तारखेला कोणती मिस्टेक करत होता आणि आज 30 दिवसानंतर तुम्ही तीच मिस्टेक रिपीट करताय की नाही. जर तीच मिस्टेक तुमची इथे रिपीट होत असेल, कारण तुम्हाला बघा दरवेळेस कळतं की तुम्ही ओव्हर ट्रेड करताय किंवा चुकीची स्ट्रॅटर्जी यूज करताय किंवा तीच स्ट्रॅटर्जी परत परत यूज करत नाही आहे, तर अशा गोष्टी तुम्हाला कधी रिअलाईज होतात जेव्हा ते फिजिकली फॉर्ममध्ये तुमच्यासमोर प्रेझेंट असतात, तेव्हाच तुम्हाला समजतं की आपल्या कुठे मिस्टेक व्हायला पाहिजेत आणि आपण कुठे करेक्शन करायला पाहिजेत. तर मित्रांनो, आता मी सिम्पली तुम्हाला सांगतोय की शीट कशी बनवायची. जवळपास तुम्हाला एक्सेल सगळ्यांना वापरता येत असेल किंवा आता प्रत्येकाची आपापली आवड असते, कोणाकोणाला वहीमध्ये जर्नल बनवायची आवड असते तर तुम्ही वहीमध्ये पण सेम जर्नल बनवू शकता. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला गाईड करणार आहे. गेली 4 ते 5 वर्षापासून हे मी Trading Journal बनवतोय, त्याच्यामुळे फायदा काय होतो की तुमचे मिस्टेक्स जे आहेत ना ते तुम्हाला लवकर रिअलाईज होतात आणि त्याच्यावरती इम्प्रूव्हमेंट होते. कारण आपण मानवच आहेत, आपण काही देव नाही आहेत की आपण प्रत्येक ट्रेड ही 100% परफेक्ट घेतालच. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या चुका मांडून ठेवणं खूप इम्पॉर्टंट असतं. तर चला मग ट्रेडिंग जर्नलमध्ये आपण डेटा कसा फिलअप करायचा ते बघूया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वहीवर पण हे करू शकता तुमच्या सोयीप्रमाणे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा सिरियल नंबरचा कॉलम केला आहे, करायचं नाही करायचं तुमच्या मनावर, पण सिरियल नंबरचा एक फायदा असा होतो की तुम्हाला एका महिन्यात तुम्ही किती दिवस ट्रेड केलं हे तुम्हाला समजून येतं. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा कॉलम फिल करायचा आहे की डेट. आता डेट टाकणं काय इम्पॉर्टंट आहे, डेट आणि डे टाकायचा. आता मी ते टाकलं नाही पण तुम्ही इथे टाकू शकता. ह्या डेटला समजा मंडे असेल तर इथे मंडे टाकत जा, कारण त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला लक्षात येतं की मंडेला प्रॉफिट होतोय का ट्यूजडेला होतोय का बुधवारी होतोय का गुरुवारी होतोय. याच्यामुळे तुम्हाला कळेल की तुमचा कुठल्या डे दिवशी चांगला प्रॉफिट होतोय किंवा तुमची स्ट्रॅटर्जी जी आहे ना ती कुठल्या दिवशी तुमची चांगली वर्क करते, ती एक्सपायरीच्या दिवशी करते का ते ऑर्डर डेट दिवशी करते, हे तुम्हाला तिथं लक्षात येऊ शकतं. त्याच्यानंतर स्टॉक नेम, जर तुम्ही स्टॉकमध्ये ट्रेड करत असाल तर सिम्पली तुम्ही इथे रिलायन्स टाकू शकता, किंवा मग तुम्ही F&O trade करत असाल तर बँक निफ्टी सेगमेंट घेत असाल तर बँक निफ्टी टाका, निफ्टी घेत असाल तर निफ्टी टाका. अशा प्रकारे तुम्ही बँक निफ्टी आणि निफ्टीचा सेगमेंट भरू शकता. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑर्डर्स किती करताय, कारण इथे तुम्ही 10 ऑर्डर्स केल्या तरी तुम्हाला जेव्हा इथे तुम्ही 10 ऑर्डर्स टाकता ना तेव्हा तुम्हाला रिअलाईज होतं की तुम्ही ऑर्डर्स किती घेताय, ट्रेड्स किती घेताय. कारण जेवढ्या कमी असतील ना ट्रेड्स तेवढीच तुमची विनिंग प्रॉबेबिलिटी वाढते. त्याच्यामुळे ऑर्डर्स टाकत चला. आणि याच्यानंतर आपल्याला करायचं आहे टाईम. आता टाईम लिहिणं काय इम्पॉर्टंट आहे, कारण की मी जेव्हा सकाळी ट्रेड करतो ना तेव्हा माझे चांगले प्रॉफिट होतात. एक बेस्ट टायमिंग असतो ट्रेडिंगचा सकाळी 9:30 ते 10:30 आणि दुपारी 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत. तर ह्याचा फायदा काय होतो, या ट्रेडिंगमध्ये मला चांगलं मोमेंटम करता येतं, मला प्राईस ॲक्शन समजते मग मला जे काही सूट होतं ते मी इथे टायमिंग वाईज करतो. अशा प्रकारे तुम्ही टायमिंग लिहिणं इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला कोणता टाईम सूट होतो हे समजतं. त्याच्यानंतर जो कॉलम येतो प्रॉफिट. आता बघा, जर तुम्हाला या ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला असेल तर सिम्पली ते प्रॉफिट जो काही झाला असेल ब्रोकरेज इथे भरा. म्हणजे कसं, आता जवळपास तुम्ही आता मी इथे 2 ट्रेड केलात म्हणजे मला 100 रुपीज ब्रोकरेज कटत असेल आणि मला प्रॉफिट झाला 1000 रुपये, तर मी ते काय लिहिणार, 900 रुपये प्रॉफिट. म्हणजे मी जे काय ब्रोकरेज आहे ते कट करून इथे माझा जो काही शिल्लक प्रॉफिट राहतोय तो मी इथे लिहीन. त्याच्यानंतर जर लॉस झाला असेल तर तुम्हाला लॉसच्या कॉलममध्ये भरायचं आहे. आता बघा, ह्याचा फायदा काय होतो, जो प्रॉफिटचा सेक्शन इथे ग्रीन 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 तुम्हाला दिसेल, लॉसचा सेक्शन इथे तुम्हाला रेड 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 दिसेल. आता काय करायचं, जेव्हा तुमचं इथे 30 ट्रेडिंग डेज होतात किंवा महिना जेव्हा कंप्लीट होतो तेव्हा फक्त तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आणि जे 30 दिवस झालेले असतील, समजा ते आता समजा इथे माझे 30 दिवस झालेत या तारखेला 18/11/2021मध्ये माझे 30 दिवस झाले असतील, तर मी ते टोटल करणार की माझे प्रॉफिट किती झाले आणि माझे लॉसेस किती झाले आणि त्याच्यामध्ये मला रिमेनिंग प्रॉफिट किती राहिला आहे, ओव्हरऑल प्रॉफिट किती राहिला आहे. आता याचा फायदा काय होतो, जरी माझे समजा 2च प्रॉफिट झाले असतील पण ते खूप मोठे आहेत आणि लॉसेस माझे छोटे छोटे झाले असतील, तर ओव्हरऑल मला काय होतंय, प्रॉफिट दिसतोय. भले माझी ती ग्रीन डेज कमी असतील आणि लॉसेसचे डेज जास्त असतील, पण हा जो प्रॉफिट आहे ना तो माझा जास्त आहे, याच्यामुळे माझ्याकडे ओव्हरऑल शेवटी खाली प्रॉफिटच राहील. याच्यामुळे तुम्हाला एक सायकोलॉजी इंटॅक्ट होते की आपण डेली जरी छोटे छोटे लॉसेस दिले ना आणि भले काही दिवसच आपल्याला मोठे मोठे प्रॉफिट झाले तर आपण ओव्हरऑल प्रॉफिटमध्ये राहू शकतो. आता हे डेटा तुम्हाला डेली ट्रेड करून कळणार आहे का? नाही, तुम्हाला ते फिजिकली फॉर्ममध्ये कुठेतरी मांडावं लागतील, तेव्हाच तुम्हाला स्वतःचं ॲनालिसिस करता येईल. जसं मार्केटचं ॲनालिसिस करता तसं स्वतःचं पण ॲनालिसिस करायला शिका. आता बघा, अजून एक कॉलम आहे फॉलोड रूल्स. जेव्हा आपण स्टार्टिंगमध्ये असतो ट्रेडिंगच्या तेव्हा आपण एक रूल बुक बनवलंच पाहिजे की आपण कोणत्या कोणत्या रूल वापरतोय, कोणत्या कोणत्या आपण स्ट्रॅटर्जी यूज करतोय आणि त्या फॉलो करतोय की नाही. जर ते रूल फॉलो करत असेल आणि तरी पण लॉस होत असेल तर ते पण तुम्हाला कळेल. जरी तुम्ही तो रूल नाही फॉलो केला आणि तुमची जर ओव्हर ट्रेड होत असतील किंवा जास्त लॉसेस होत असतील तर तरी पण तुम्हाला ते समजेल. आता बघा, जेव्हा जेव्हा मी रूल फॉलो नाही ना करत तेव्हा तेव्हा माझ्याकडून ओव्हर ट्रेडिंग होत आहे. आता हे डेटा मला कशावरून लक्षात येणार, जर माझ्याकडे तो फिजिकली फॉर्ममध्ये अवेलेबल असेल तरच. त्याच्यामुळे जर्नल बनवणं खूप इम्पॉर्टंट ठरतं. आता याच्यानंतरचा जो कॉलम आहे तो आहे स्ट्रॅटर्जी. आता मी इथे वन डे इनसाइड कॅन्डलची स्ट्रॅटर्जी वापरत होतो, तो मी आता तुम्हाला कधीतरी एक्सप्लेन करून दाखवेल यूट्यूबवरती आणि लाईव्ह मार्केटमध्ये पण. आणि एक मी लोवेस्ट 1 मिनिट ब्रेकची पण स्ट्रॅटर्जी यूज करत होतो. आता याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला ओव्हरऑल एक कळतं की तुमच्यासाठी ही स्ट्रॅटर्जी बेस्ट काम करते का ही स्ट्रॅटर्जी बेस्ट काम करते. आता मी ते ट्रेंड लाईन ब्रेकआउट पण यूज केले, 5 मिनिट साईड ब्रेकआउट पण यूज केले. जनरली मला हे सेटअप्स खूप चांगले प्रॉफिट देतात. याच्यामुळे काय होतं, नेक्स्ट टाईम मी असे सेटअप अगेन अगेन यूज करू शकतो. आणि जर मला एखादा सेटअप असं असेल जिथे की मला कंटिन्युअस लॉसेस होत असतील, समजा आता 1 मिनिट चार्ट ब्रेकआउटचा मला कंटिन्यू लॉसेस व्हायला लागलेत किंवा ओव्हरऑल मला प्रॉफिट शिल्लक राहत नाही आहे, तर मी ही स्ट्रॅटर्जी परत यूज करणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला एक ॲनालिसिस कळतं की कोणती स्ट्रॅटर्जी तुमच्यासाठी परफेक्ट वर्क करत आहे. आता या ड्युरिंग तुमच्या ज्या काही मिस्टेक्स असतील, मे बी समजा तुम्ही पोझिशन सायझिंग जास्त झाली असेल किंवा स्टॉप लॉस नीट लावला नसेल. आता मी ते लिहिले बघा की not weighted for big rewards, म्हणजे मी प्रॉफिट्समध्ये खूप वेळ थांबलो नाही, छोटासा प्रॉफिट झाला की मी तिथून प्रॉफिट घेऊन पळून गेलो. तर हे माझी मिस्टेक मला इथे लिहिल्यामुळे समजत आहे. आता मी पळून जात नाही, मी आता ऑलवेज माझा जो काही प्रॉफिट असेल त्याला मी ऑलवेज ट्रेल करत राहतो, त्याच्यामुळे मला चांगला प्रॉफिट भेटत जातो. अशा प्रकारे तुम्ही इथे तुमच्या काही ज्या मिस्टेक्स असतील त्या तुम्ही इथे फिलअप करू शकता. आता इथे बघा, माझा एक रूल होता की 2 ट्रेड नंतर मी ट्रेड करणार नाही, तरी पण मी ते ट्रेड केलं आणि इथे ट्रेडेड आफ्टर 2 लॉसेस असं मी इथे नोट पण तयार केली आहे. याच्यामुळे काय होतं, मला जेव्हा नेक्स्ट टाईम मी हे लिहील किंवा मी वाचेल तेव्हा मला लक्षात येईल की आर्यन इथे तुझे मिस्टेक होत आहे आणि तुला इथे इम्प्रूव्ह करायचं आहे. अशा प्रकारे मिस्टेक्स, त्याच्यानंतर करेक्शन्स, तुम्हाला काय इम्प्रूव्ह करायचं आहे ते पण तुम्ही इथे फिल आउट करू शकता. आता जनरली बघा, तुम्हाला काय जर्नल कोणाला दाखवायचं नाही, तुम्ही तुमच्या भाषेत लिहू शकता, तुम्हाला काय प्रोफेशनल बनायची गरज नाही. जे स्वतःला लँग्वेज असते स्वतःची, स्वतःला सांगण्याची, स्वतःला इम्प्रूव्हमेंट करण्याची, त्या लँग्वेजमध्ये तुम्ही इथे सिम्पली फिल करू शकता. अशा प्रकारे हे जे आपल्याला बेसिक कॉलम होते, डेट टाकणे, स्टॉकचं नाव टाकणे, ऑर्डर्स, टाईम, प्रॉफिट लॉस, तुम्ही रूल फॉलो केले की नाही, स्ट्रॅटर्जी यूज करताय तर कोणती करताय, त्याच्यामध्ये मिस्टेक्स कोणत्या कोणत्या करताय, करेक्शन कोणते कोणते केले पाहिजेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं राहतं रिस्क रिवॉर्ड. आता समजा इथे तुम्ही 500 रुपये लॉस घेताय आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही 1000 रुपये प्रॉफिट एक्सपेक्ट करताय, तर ठीक आहे, मग तुम्ही 1:2 इथे लिहिलं तर तुमचा हा 30 दिवस कंटिन्युअसली तुम्ही जेवढे दिवस ट्रेड करणार आहेत तेवढ्या दिवस जर तुम्ही हा रिस्क रिवॉर्ड लिहिला तर तुम्हाला एक लक्षात येईल की तुम्ही प्रॉफिट्समध्ये थांबताय का, का स्टॉप लॉस थोडे थोडं झालं झालं तुम्ही पळून जाताय, मग तुम्हाला काय इम्प्रूव्हमेंट करायची गरज आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजून येतं की तुम्हाला रिस्क किती घ्यायची आहे, रिवॉर्ड किती घ्यायचा आहे, आणि आपल्याला जर अजून जास्त प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर आपल्याला इथे काय चेंजेस केले पाहिजेत. आता हे तुम्हाला कळतं जर तुम्ही डेटा इथे लिहिला तरच. आणि समजा माझं जर इथं 50,000 रुपये असतील आणि मला 1,000 रुपये पण प्रॉफिट झाला असेल तर मी ते 51,000 रुपये टोटलमध्ये लिहिणार. त्याच्यानंतर समजा 2,000 रुपये लॉस झाला तर मी ते लगेच 49,000 रुपये इथे माझी टोटल अमाऊंट टाकेल. म्हणजे हा जो टोटलचा डेटा आहे तो तुमचा ग्राफ असा रेज होईल, म्हणजे तो जेव्हा तुमचा प्रॉफिट होतील ते जास्त होतील, लॉस झाले तर ते छोटे होतील, प्रॉफिट झाले तर ते जास्त होतील, लॉस झाले तर ते छोटे होतील. अशा प्रकारे तुमचा जो ओव्हरऑल प्रॉफिट आहे त्याचा ग्राफ वरतीच जायला पाहिजे. तर बस मित्रांनो, एवढं तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. 100 दिवस फॉलो करून बघा, नक्की तुमच्या जेवढ्या काही मिस्टेक असतील त्या सगळ्या इम्प्रूव्हमेंट होतात. आता जनरली 100 दिवस म्हटलं की तुम्हाला वाटत असेल खूप दिवस झाले, पण जर तुम्ही विचार केला तर एका महिन्यात जवळपास 20 ते 22 ट्रेडिंग डेज असतात. म्हणजे तुमचा डेटा किती झाला, 20 ते 22 दिवस एका महिन्यात. अशा प्रकारे तुम्ही 3 महिने केले तर तुमचे जवळपास फक्त 66 ट्रेडिंग डेजचा तुम्हाला इथे डेटा टाईप करायचा आहे किंवा तुम्हाला वहीमध्ये लिहायचा आहे. याच्यामुळे तुमच्यात खूप मोठा बदल घडू शकतो. आणि सोबतच आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे जो आज मार्केटमध्ये मूव आला, जवळपास आपल्याला इथे 546 पॉईंटचा मूव भेटला आहे. तर मी हे सकाळीच अपडेट केलं होतं, जेव्हा मार्केट या लेवलला होतं तेव्हा मार्केट इथून खाली पडणार आणि आपलं जे फर्स्ट टार्गेट राहील ते या लेवलला राहील. हे मी सकाळीच टेलिग्रामवरती सांगितलं होतं, कारण की इथे मी ट्रेडच्या पाठीमागचं लॉजिक पण देत असतो आणि ट्रेड्स पण सांगत असतो. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.